नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे आमच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तुमच्या मनात कधी प्रश्न पडला आहे का, तुलसीमाता जन्माला कशी आली आणि श्री विष्णूंना इतकी प्रिय का आहे? आज आपण भक्तिज्ञानच्या या भागात जाणून घेणार आहोत तुलसीमातेची रहस्यमय कथा. कशी एका सती स्त्रीच्या अविरत भक्तीमुळे आणि श्री विष्णूंच्या चुकून घडलेल्या लीलेमुळे निर्माण झाली तुलसी आणि त्यांच्याशी असलेला चमत्कारिक संबंध. उत्सुक आहात ना ऐकण्यासाठी? तर मग चला पुढे. तुलसी मातेचे खरे नाव वृंदा होते. त्यांचा जन्म राक्षस कुळामध्ये झाला होता, परंतु त्या श्रीहरी विष्णूच्या परम भक्त होत्या. वृंदाचे विवाह असुर जालंधराशी झाले होते. वृंदा एक पतिव्रता स्त्री आणि विष्णूंची महान भक्त होती. त्यांच्या भक्ती आणि पूजा यामुळे जालंधर अजय झाला आणि त्याला त्याच्या शक्तींचा गर्व झाला. त्याने स्वर्गावर आक्रमण करून देवकन्यांना बंदी केले. या कारणाने सर्व देव भगवान श्रीहरी विष्णूंकडे जाऊन जालंधराचा अंत करण्याची प्रार्थना करू लागले. पण जालंधराचा अंत करण्यासाठी त्याची पत्नी वृंदाचा पतिव्रता धर्म भंग करणे आवश्यक होते. म्हणून भगवान विष्णूंनी जालंधराचे रूप धारण करून वृंदाचा स्पर्श केला. वृंदाचा सतीत्व नष्ट होताच जालंधर युद्धात मरण पावला. वृंदाला जेव्हा भगवान विष्णूंच्या छलाचा कळले, तेव्हा तिने विष्णूंना विचारले की, नाथ, मी संपूर्ण जीवन तुमची आराधना केली आणि तुम्ही माझ्यासोबत असे का केले? वृंदाने विष्णूंना श्राप दिला की, तुम्ही मला पतिवियोग दिलात, तुम्ही माझ्या पतिव्रता धर्माचा भंग केला आहे, त्यामुळे तुम्हालाही तुमच्या प्रिय पत्नीपासून वियोग सहन करावा लागेल आणि मृत्यूलोकात जन्म घ्यावा लागेल. भगवान vishnu शिलेमध्ये परिवर्तित झाले. त्यामुळे सृष्टीचा संतुलन बिघडू लागला. देवांनी वृंदेची विनंती करून तिला श्राप मागे घेण्यास सांगितले. स्वतःच्या कृत्यावर विष्णूंनाही पश्चाताप झाला होता. वृंदाने त्यांना क्षमा केली आणि भगवान vishnu श्रापमुक्त झाले. त्यानंतर वृंदा जालंधरासह सती झाली. भगवान विष्णूंनी तुलसीला अमरत्व प्रदान केले आणि घोषणा केली की ते आता केवळ तुलसीसहच पूजेचा स्वीकार करतील. प्रचलित परंपरेनुसार विष्णूने तिच्या पुढच्या जन्मी वृंदाशी लग्न करण्याच्या आशीर्वादानुसार विष्णूने शालिग्रामाच्या रूपात प्रबोधिनी एकादशीला तुलसीशी विवाह केला. या घटनेची आठवण म्हणून तुलसी विवाह सोहळा केला जातो. तुलसी विवाहाला अत्यंत शुभ मानले जाते आणि असे म्हटले जाते की जे लोक भक्तीने तुलसी विवाह करतात त्यांना सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. आशा आहे की तुम्हाला आजची कथा आवडली असेल. अशाच माहितीपूर्ण आणि मनोरंजक कथांसाठी आमच्या चॅनल भक्तिज्ञान ला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.